मराठा विरुद्ध ओबीसी असे आरोप प्रत्यारोप सुरूच आहेत. आता यामध्ये ओबीसी आंदोलक लक्ष्मण हाके यांनी जरांगेंना एक नवं आणि खुलं चॅलेंज दिलंय. ते चॅलेंज म्हणजे तुम्ही आता कुणबीमध्ये आलाच आहात, ओबीसी मध्ये आला आहात, तर चला आपापसात सुरुवातीला अकरा लग्न लावून टाकू. हाकेंनी दिलेल्या या चॅलेंजवर जरांगेंनी कुठलीही प्रतिक्रिया अद्याप दिलेली नाही. पाहुयात मराठा आरक्षण, ओबीसी आणि लग्नांबद्दलचा हा स्पेशल Report.
चला अकरा लग्न आपापल्यात लावून टाकू, हाकेंचं जरांगेंना Open Challenge. जात चोरांनो, तुम्हाला मागासपणाचे डोहाळे लागले आहेत, हाकेंचा हल्लाबोल. राज्य सरकारनं जरांगेंना जी आर दिल्यापासून राज्यात मराठा आणि ओबीसी संघर्षाला धार आली आहे. मराठ्यांच्या बाजूनं खिंड लढवतायत जरांगे, तर ओबीसींच्या बाजूनं मैदानात उतरले आहेत भुजबळ आणि लक्ष्मण हाके. हाकेंनी बीडच्या गेवराईमध्ये मेळावा घेतला, त्यामध्ये जरांगेंना Open Challenge दिलं. मराठ्यांनी कुणबी सर्टिफिकेट घेऊन ते ओबीसीमध्ये आले, मग तुम्ही आता मागास झालात आणि आपल्यात आलात, आता आपल्या आपल्यामध्ये अकरा लग्न लावून टाकूया, असं चॅलेंज हाकेंनी दिलंय.
आता आमच्यातले क्वालिफाईड आम्ही अकरा पोरं सुचवतो. ऐका ओ, आता पहिल्यांदा अकरा विवाह आपल्या आपल्यामध्ये करूया की. आता तुम्ही आमच्यात आले का नाही? अकरा विवाह केले पाहिजेत का नाही केले पाहिजे? आता काय जात पात राहिले का? आता सगळे सोयरे राहिले का? आता पाटील शंभर कुणी क्षत्रिय काय राहिले का? आता पहिल्यांदा अकरा विवाह जाहीर करा.
हाकेंच्या या चॅलेंजवर जरांगे काही बोलले नाहीत, मात्र टीम जरांगेंनी हाकेंवर पलटवार केलाय.
मला वाटतं हाकेने काय मॅरेज ब्युरो सुरू केला काय काय माहिती. असं काही वादग्रस्त वक्तव्य करण्यापेक्षा त्यांनी अगोदर आत्मपरीक्षण करावा, अभ्यास करावा. आरक्षण म्हणजे ओबीसीत आम्ही आलो, आरक्षण घेतलं याचा अर्थ लगेच लग्न इतर सा आंतरजातीय करावेत असं काही कुठं घटनेत लिहिलेलं नाही.
जात चोरांनो, तुम्हाला मागासपणाचे डोहाळे लागलेत, असं म्हणत हाकेंनी जरांगेंवर जोरदार निशाणा साधला.
अरे चोरानो, जात चोरानो, मागासपणाचे डोहाळे लागले तुम्हाला. तुमची गरिबी आली तर आमचा एखादा व्यवसाय कधी स्वीकारला का तरी? नंदीबैलवाल्याचा ढोलगा वेळ अडकवलंय आणि घरोघरी गेलाय मागायला, किंवा आमच्या वासुदेवाचा टोप घातलाय, हरी विठ्ठल वासुदेव आला, वासुदेव आला, वासुदेव आला, वासुदेव आला म्हणलं कधी तुम्ही? म्हणलं नाही एकदा. अरे तुम्ही कशात येता नक्की?
बीडमध्ये मेळावा घेणाऱ्या हाकेंनी बीडच्या आमदार खासदारांवरही निशाणा साधला.
तुम्हाला सांगू का, त्याने फक्त राजीनामा द्यायचा, राजीनामा. तुझ्यातला दम आहे ना? प्रकाश सोळंकी, बजरंग सोनवणे आणि मुरकुल्या, तू फक्त राजीनामा दे अगोदर आणि मग तुला जरांगेची काय घ्यायची ती घे.
लक्ष्मण हाकेंनी जरांगेंना लग्नाबद्दलचं जे आव्हान दिलंय त्याबद्दल जातींच्या अभ्यासकांचं काय म्हणणं आहे तेही जाणून घेऊया.
मराठवाड्याच्या बाजूला विदर्भ, खानदेश, पश्चिम महाराष्ट्र यांचे जे रोटीबेटी व्यवहार आहेत, म्हणजे विशेषतः बेटी व्यवहार आहेत, ते बेटी व्यवहार शेकडोच नाही हजारो बेटी व्यवहार झालेले आहेत. सर्रास एकमेकांचे ते नातेवाईक आहेत. विदर्भातल्या बुलढाणा आणि अकोला जिल्ह्यात तर विशेषतः म्हणजे पन्नास टक्केपेक्षा जास्त मराठा समाज मराठवाड्यातला नातेवाईक आहे डायरेक्टली, आणि खानदेशमध्ये सुद्धा आणि पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा. महाराष्ट्रात ओबीसी अर्थात कुणबी आहे का मराठा आहे हे सांगितल्याशिवाय माहीत होत नाही. या पद्धतीनं रोटी बेटी व्यवहार हे कुणब्यांमध्ये आणि मराठ्यांमध्ये सातत्यानं होत आहे.
लग्नाबद्दल काय ठरवायचं, कुणाशी ठरवायचं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. पण जातींमधल्या या संघर्षामुळे महाराष्ट्रातल्या गावगाड्यातली सलोख्याची घडी विस्कटू नये एवढीच अपेक्षा. Akash Sawant, N D T V Marathi, Beed.